कार्यक्रम निमित्त मी इथं उपस्थित राहिलो. आमचे मार्गदर्शन आदरणीय महेश दादा, आमचे सावंत मामा असतील, काका असतील आणि ह्या करमाळा तालुक्याचं ज्यांनी कायदा व्यवस्था एकदम सुरळीत केली असे आमचे हसबनीस साहेब. दादा, मला इथं कार्यक्रमाला येताना माझ्यासोबत दो कोइन्सिडन्स झाले. पहिला कोइन्सिडन्स म्हणजे आदरणीय चंदू भैया, जेव्हा मी युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष होतो त्या टायमाला ते तालुका अध्यक्ष होते. मग येताना फ्लेक्सवर मी त्यांच्या पुढे शिवसेनेचं वाचलं आणि इथं आल्यावर माझा पण जाहीर प्रवेश होऊन गेला, शिवसेनेचा नेता मी होऊन गेलो. आणि दुसरा कोइन्सिडन्स असा झाला की मी येता क्षणीच गाणं लागलं की मला अटक करा हो गुन्ह्याचं. मला आत्ताच जामीन झाला, अजून किती वेळा अटक होतोय काय माहिती. पण माझ्या सगळ्या युवक मित्रांसाठी 100% मी शंभूराजे जयवंतराव जगताप तुमच्यासाठी कायमचा असेल, तन मन धनाने असेल. तुमचं प्रेम आणि तुमचा आशीर्वाद सतत माझ्यासोबत ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. धन्यवाद. सर्व मान्यवरांना विनंती.